झालं. नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर मी आज तुम्हाला नाचणीची खीर कशी बनवायची ते दाखवते आहे. तर नाचणी ही अत्यंत पौष्टिक अशी असते थंडीच्या दिवसात खाण्यासाठी. त्यात भरपूर कॅल्शियम आणि व्हिटॅमिनने भरपूर अशी नाचणी असते. तर तिचा आपण आपल्या आहारात थंडीत समावेश अवश्य करावा, यासाठी मी ही तुम्हाला छोटीशी रेसिपी दाखवत आहे. आणि ही अत्यंत सोपी आणि अगदी मोजक्या साहित्यात होणारी ही रेसिपी आहे. तर आता मी ही लाल जी नाचणी असते तर ती नाचणी स्वच्छ करून अशी अर्धा कप घेतलेली आहे. आता ती एका पॅनमध्ये टाकून मी भाजून घेत आहे. ही आता छान मंद अशा आचेवर एक 5 मिनिट छान अशी भाजून घ्यायची आहे.
तर नाचणी आता मी छान अशी भाजून घेतलेली आहे त्याची लाही होईपर्यंत. हे पहा, अशा पांढरी पांढरी लाही झालेली आहे नाचणीची मंद गॅसवर भाजून. आता ही नाचणी आपण मिक्सरच्या भांड्यात बारीक वाटून घ्यायची आहे छोट्या भांड्यामध्ये. आणि त्यासाठी आपल्याला एक 6-7 विलायची लागणार आहे, गुळाचा खडा, थोडं पाणी आणि दूध, एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. तर आता हे मी वाटून घेते बारीक. तर आता ही विलायची मी सोलून घेतलेली आहे आणि ही विलायची पण आपण जी नाचणी भाजलेली आहे तर ती वाटताना यात टाकून द्यायचं आणि ते पण बारीक होते मग त्यातच. तर आता त्याच पॅनमध्ये मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे यात आणि थोडंसं चवीपुरतं मीठ यात टाकायचं आहे चिमूटभर. तर आता यात चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि त्यात आता आपल्याला गूळ घालायचा आहे. असा हा गुळाचा खडा टाकलेला आहे. तर हे गुळाचा खडा विरघळेपर्यंत आता हे पाणी उकळून द्यायचे. असं विलायची आणि नाचणीचं असं आपण बारीक पीठ करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. तर आता इकडे उकळी आलेली आहे पाण्याला आणि गूळ पण पूर्णपणे विरघळला आहे. तर आता हे पीठ आहे ते थोड्याशा पाण्यात आपण असं कालवून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळी वगैरे होत नाही त्याची. तर असं हे प्लेटमध्ये हे थोडंसं पाणी घालून हे असं थोडं सरसरीत करून घ्यायचं आणि नंतर त्यात ओतायचं. आणि दूध आणि तूप आपण शेवटी घालणार आहोत. तर ही नाचणी अतिशय पौष्टिक असते, त्यामुळे थंडीत आपल्या आहारात समावेश करायचा त्याचा. कधी आम्ही भाकरी करतो नाचणीची, तर कधी या अशा प्रकारची नाश्त्यासाठी खीर जर बनवली तर खूप हेल्दी असते. गावाकडे या खिरीला माडगं म्हणतात, तर नाचणीचं माडगं. तर गावाकडे कसं असतं, थंडीच्या दिवसात वेगवेगळ्या प्रकारची माडगी, म्हणजे उडदाचं माडगं, हुलग्याच्या पिठाचं माडगं, बाजरीच्या पिठाचं माडगं, असं माडगं केलं जातं आणि ते खूपच हाडांसाठी आणि तब्येतीसाठी आपल्या खूप छान असतं. आणि थंडीत हे पिल्यामुळं आपल्या शरीरातलं कॅल्शियम वाढतं, आपल्याला ऊर्जा मिळते. आणि नाचणी तर खूपच हेल्दी असल्यामुळं आपल्या आहारात असा वेगवेगळ्या प्रकारे त्याचा समावेश करायचा. आणि आपल्याला जर भाकरी वगैरे करायला वेळ नसेल तर आपण अगदी 5 मिनिटात ही रेसिपी करून आपल्या आहारात नाचणीचा समावेश करू शकतो. तर आता हे मी यात ओतत आहे हळूहळू.
आणि हे छान शिजवून घ्यायचं आहे 5 मिनिट. आता पूर्ण नाचणी शिजेपर्यंत चांगलं हे शिजवून घ्यायचं आहे. आणि नंतर पूर्णपणे शिजल्यानंतर ह्यात आपण मग ऐन वेळेला दूध आणि तूप, आपलं साजूक जे तूप असतं, गावरान तूप, तर आमच्याकडे गाईचं तूप आहे, तर ते तूप मी आता नंतर वापरणार आहे. तर हे छान असं आता एक जीव होईपर्यंत आणि शिजेपर्यंत त्याला असंच ठेवायचं आहे. तर शिजेपर्यंत, ही खीर शिजेपर्यंत असंच हे सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे खाली चिकटलं वगैरे जात नाही, कारण यात गूळ असल्यामुळे आणि नाचणीचे काही कण खाली पॅनला चिकटू शकतात आणि ते करपू शकतं, त्यामुळे हे शिजेपर्यंत आपण सतत असं ढवळत राहायचं. हे पहा, आता ह्याला असा दाटसरपणा आलेला आहे आणि चांगलं हे रटरट होईपर्यंत असं शिजून द्यायचं आहे, नाहीतर ती नाचणी मध्ये मध्ये कचकच करते अशी थोडीशी. तर हे चांगलं शिजलं गेलं पाहिजे, एक पत्ते शिजवायचं. हे पाहता, हे असे हे बुडबुडे यायला लागले आणि हे असं रटरट शिजलं चांगलं की आता त्यात दूध घालायचं आहे. दूध आपल्याला शेवटी घालायचं आहे, कारण त्यात गूळ घातलेला आहे, ते फुटू नये म्हणून आपण दूध परत शेवटी घालणार आहोत त्यात. तर आता ह्यात दूध घातलेलं आहे. दूध घालून परत आता हे छान ढवळून घ्यायचं आहे. आता यात मी तूप घालत आहे. हे पहा, घरच्या गाईचं आमचं तूप आहे, किती पिवळं जर्द आणि दाणेदार असं तूप आहे हे. आता यात तूप घातलेलं आहे मी. आणि आता ही खीर आपली, खीर किंवा जे माडगं बोलतो आपण, तर ते तयार आहे. तर आता मी तुम्हाला हे सर्व करून दाखवते. हे पहा, किती छान अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे त्याला, कुठेही गुठळी वगैरे झालेली नाही. आपण कंटिन्यूस त्याला हलवल्यामुळं अजिबात गुठळी वगैरे न होता एकदम छान अशी कन्सिस्टन्सी त्याला आलेली आहे. आणि हे खूप छान लागतं चवीला, असं सकाळी सकाळी थंडीत पिण्यासाठी खूपच हेल्दी आहे हे. तर तुम्ही थंडीच्या दिवसात नक्कीच असं माडगं किंवा खीर करून सकाळी सकाळी नाश्त्याच्या ऐवजी ही खीर पिऊन पहा आणि तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते मला तुम्ही नक्की सांगा. तर आता मी हे सर्व करून दाखवते.
परत आता यात तूप घालायचं आहे. तर ही पहा, हे नाचणीचं माडगं किंवा नाचणीची खीर आता तयार आहे. आणि ही गावाकडची खास अशी थंडीच्या दिवसातली रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला तुम्ही नक्की सांगा. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.